शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची, उपयुक्त आणि नेहमी नेहमी लागणारी अशी माहिती आहे. बरेच शेतकऱ्यांना आता कोणत्याही शासकीय योजनेचा लाभ घ्यायचा असेल, नुकसान भरपाईचा लाभ असेल, पीक विमा असेल किंवा शेती संदर्भात शासनाने ठरवलेली कोणतीही योजना असेल आणि त्याचा लाभ तुम्हाला हवा असेल जर वाटत असेल आणि तुमच्याकडे हा फार्मर I D म्हणजे शेतकरी ओळख क्रमांक नसेल तर तुम्हाला कोणत्याही योजनेचा लाभ अजिबात भेटणार नाही आहे. ही माहिती तुम्हाला माहिती आहे का नाही याबद्दल मला माहिती नाही आहे, पण जर तुम्हाला ही माहिती माहिती नसेल तर तुम्ही आज आता लगेच आपला शेतकरी ओळख क्रमांक काढायचा आहे. व शेतकरी ओळख क्रमांक कसा काढायचा, काय काढायचा याबाबत मी यूट्यूबला यापूर्वीच व्हिडिओ टाकला आहे. तरीही काही शेतकरी नवीन असतील आणि त्यांना माहिती नसेल की हा शेतकरी ओळख क्रमांक कसा काढायचा आहे, तर त्याच्यासाठी आपली एम एच एफ आर नावाची जी वेबसाईट आहे त्या वेबसाईटवर जाऊन स्वतः तुम्ही लॉग इन तयार करून तिथं तुमचा शेतकरी ओळख क्रमांक काढू शकता किंवा तुम्ही आपले गावची सी एस सी सेंटर नागरी सुविधा केंद्रामध्ये जाऊनसुद्धा हा शेतकरी ओळख क्रमांक तुम्ही काढू शकता. नागरी सुविधा केंद्रामध्ये आपला आधार कार्ड जायचं आहे आणि तुमची महाराष्ट्रामध्ये ज्या ज्या गावामध्ये शेती असेल तिथले सात बारे तुम्ही घेऊन जायचे आहेत आणि जो मोबाईल क्रमांक तुमच्या आधाराशी लिंक आहे तोही तुम्हाला घेऊन जायचा आहे. तो गेल्यानंतर ओ टी पीद्वारे तुमचं ते व्हेरिफिकेशन होणार आहे. त्याच्यानंतर जे तुमचे गावचे ग्राम महसूल अधिकारी असतील, यापूर्वी त्यांना तुम्हाला त्यांनी तुम्हाला सांगून कंटाळले असतील की सर्व योजनासाठी हा शेतकरी ओळख क्रमांक म्हणजेच फार्मर I D तुम्ही काढून घ्या. तर गावचे ग्राम महसूल अधिकारी यांच्याकडे जाऊनसुद्धा तुम्ही हा शेतकरी ओळख क्रमांक काढू शकता. अशा प्रकारे तुमच्याकडे तीन चार ऑप्शन आहेत शेतकरी ओळख क्रमांक काढण्याचे आणि तरीही तुम्ही काढत नसाल तर फार मोठी चुकी करताय, कारण भविष्यामध्ये तुम्ही रडत बसण्यापेक्षा आज आता लगेच हा तुम्ही शेतकरी ओळख क्रमांक काढून घ्यायचा आहे. धन्यवाद.